सतत अस्वस्थ वाटते का? मग घरातील अलक्ष्मीला असे बाहेर काढा. नमस्कार. जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्ही नेहमीच अस्वस्थ असाल, सारखंच तुमच्या मनात आळस भरल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल किंवा तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता, पैशांची चिंता जाणवत असेल, तर तुम्ही आजपासून हे काम सुरू करा, जेणेकरून तुमची चिंता दूर होईल. कारण प्रत्येकाला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास आणि उत्तम आरोग्य हवे असते. म्हणून आपण सर्वजण काही ना काहीतरी प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना कधीकधी यश येते, कधीकधी अपयश येते, परंतु आपल्याला दुःखाने संकटांना सामोरे जावे लागते. तर याचे कारण आपल्या घरातील अशी एक वस्तू असू शकते जी वास्तुशास्त्रानुसार आपण घरात ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. तर अशा वस्तूची जागा आपण कशी बदलायची ते आज आपण पाहूयात. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्रात फारच महत्त्वाचे शास्त्र आहे. कारण ज्या तुम्ही वस्तूत राहता त्या वस्तूचे शास्त्र आहे. तर घरात सुखसमृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक, गुरुवारी घरामध्ये कोणतेही पिवळे वस्तू घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात केल्यास किंवा तुम्ही एखाद्या पिवळे फळ खा, हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. दोन, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत. पिवळ्या रंगाचे पदार्थांपासून तुम्ही दूर राहावे. असे केल्याने तुमच्या घरात सुखशांती, समृद्धी वाढत जाते आणि आनंद येतो. तसेच तुमच्या जीवनातील समस्या दूर होतात आणि तुमच्या घरातील वातावरण आनंदी तयार होते. शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे परिधान करू शकता. तसेच शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीसोबत शुक्रदेवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही पांढरी, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला जीवनात ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि समृद्धी प्राप्त होते. शुक्रवारच्या दिवशी शुक्र यंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोन्हीही प्राप्त होतात. तीन, वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर सजवावा. त्यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासोबतच भरपूर नवीन पैसे, ऐश्वर्य येण्याचे स्तोत्र उपलब्ध होत आहेत.
चार. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा पांढऱ्या रंगाची रांगोळी काढा. त्यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, नकारात्मक ऊर्जा देखील येते आणि आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही का? कारण बाहेरून चालणारी व्यक्तीची नजर पाहिली त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपल्या आपल्याला आपले घर बचावते. पाच. जर तुम्ही दररोज रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा शुभचिन्ह लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा या देखील घरातून गायब होऊन जातील. सहा. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. तसेच तुमचा पैसा दिवसेंदिवस वाढत राहावा यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांना मुंग्यांना सुद्धा पीठ साखर खायला द्यावी. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य मिळते. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात. आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी व्हावेत, त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याच्या मार्गात येणारे अडथळे देखील कमी होतात. म्हणूनच जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एक जणांना तुम्ही नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीची झाडे लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर व्यक्तींनी हे झाडे अवश्य लावावीत किंवा या झाडांना पाणी अवश्य घालावे. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रोप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरांमध्ये आढळते. या वनस्पतीचा दररोज पूजा केली जाते. यासोबत देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाच्या पानाचे, बेलाच्या झाडाचे मूळ लाल कापडात बांधून ते दरवाजावर लटकवा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय घरातील वास्तुदोष दूर होतील. सात. जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो.
आठ. जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा. घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा आणि पाच अगरबत्ती पेटवा. नऊ. जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल तर आनंद टिकवून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरी मंदिरात पूजा करा. दहा. तुम्हाला तुमच्या घरात आनंद यायचा असेल तर घरी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या झाडाचे चित्र, महाभारतातील युद्ध, हिंसक प्राण्यांचे चित्र असे कोणतेही चित्र लावू नका. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो म्हणून आजच ते दूर करा आणि सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. त्यानंतर असे केल्याने धनाची हानी होते. लक्ष्मी रागावते, घर सोडते, यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केरकचरा, घरातील खरकटे सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा दारात ठेवू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.